नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण शिल्लक राहिलेल्या भाताचा भन्नाट असा नाश्ता तयार करणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होतो. तर हा सकाळचा माझा भात शिल्लक राहिलेला होता थोडासा, मग तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी टाकून घेतला. आणि हे इंद्रायणी तांदळाचा भात आहे बरं का, त्यामुळं हा नाश्ता इतका टेस्टी झालेला की नाही काही बोलायचंच काम नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये भात टाकल्यानंतर यामध्ये थोडासा रवा टाकूया आणि ही कोथिंबीर मी थोडीशी हातानं अशी चिरडून घेतली आणि ही ह्याच्यामध्ये टाकलेली. आता 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपल्याला ह्यामध्ये हातानं कट करून टाकायच्या आहेत त्या, म्हणजे आपल्याला तिखट थोडंसं मस्त असं लागेल हिरव्या मिरचीमुळं. तर आता या मिरच्या टाकून झालेल्या आहेत, मग आता ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला अशी फाईन पेस्ट पण नाही तयार करायची, असं जाडसर थोडंसं अशी पेस्ट तयार करायची आहे याची. तर बघू शकताय अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजे ह्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून म्हणजे खंकाळून ते पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये भाताच्या मिश्रणामध्ये आणि हे मिक्स करून घेऊया. म्हणजे ज्या गाठी वगैरे असतील त्याच्यामध्ये ते फोडून घेऊया, म्हणजे व्यवस्थित करून घेऊया. आणि नंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ 2 चमचा टाकून घेतले, थोडंसं लाल तिखट, थोडीशी चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता ह्यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून घेऊया आणि हे आता मिक्स करूया, कारण आता असं फ्लफी फ्लफी व्हायला लागतंय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता ह्यामध्ये थोडासा बारीक खिसलेला कोबी आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो हे आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे खूप टेस्ट भारी लागते बरं का ह्याची. आणि हे आता मिक्स करून घेऊया. आता झालं मिक्स झाल्यानंतर काही ठेवायची वगैरे गरज नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये इनो वगैरे टाकलेला आहे म्हणून. आता तवा गरम करायला ठेवायचा, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर ह्यावरती टाकायचं आपल्याला तेल. संपूर्ण तव्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. तेल पसरवून झाल्यानंतर ह्यावरती आता आपण टाकूया पांढरं तीळ. हे स्किप केलं तरीही चालेल बरं का, पण दिसायला पण खूप छान दिसतं म्हणून मी तीळ टाकलेलं आहे याच्यावरती. आणि आपण जे बॅटर तयार केले ते ह्याच्यावरती एका वाटीनं सोडून घ्यायचं आणि लगेचच प्लेट झाकायची. मिनिटभर नुसती प्लेट झाकायची आणि काढून घ्यायची. तर बघू शकता खालच्या साईडनं खरपूस असं भाजलेलं आहे, म्हणजे मस्त असा कलर पण आलेला आहे याला. हे आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं पण चांगलं खरपूस असं भाजून घेऊया. दोन्ही साईडनं मस्त असा ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर तयार होईल शिल्लक भातापासून केलेला भन्नाट आणि झटपट टेस्टी असा नाश्ता.
तर तुमच्याही घरामध्ये भात शिल्लक राहिला तर तुम्ही ह्या पद्धतीनं नाश्ता करून देऊ शकतायसा आणि खूप टेस्टी पण लागतो, झटपट पण होतो आणि सगळ्यांना आवडेल. तर चला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन सोप्या रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू अशाच एका नवीन छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for.